नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. म्हणतात ना की प्रशासन हे नेहमी दोन पद्धती अडकित्यातील सुपारी आहे आणि ही अडकित्यातील सुपारी ज्या पद्धतीने भरडली जाते आणि ज्या पद्धतीने मुख्य काम तर त्या सुपारीचंच असतं, कारण की ती सुपारीच खाल्ल्यानंतर माणसाच्या तोंडाला चव येत असते. पण त्या सुपारी फोडताना ज्या पद्धतीची सुपारीची अवस्था होते ना, ती अवस्था मात्र खूप विचित्र असते. कारण वरून ज्या पद्धतीचा दाब पडतो आणि खालून जो दिलेला दाब असतो, या दोघांच्या मध्ये बिचारी मरण मात्र सुपारीचं निघतं. पण याच पद्धतीची परिस्थिती आता सध्या प्रशासनाची झाली. न्यायव्यवस्था आणि लोकप्रतिनिधी यांच्या भरड्यात या पद्धतीने आज प्रशासन व्यवस्था अडकून पडली आहे ना, ते या प्रशासन व्यवस्थेला करावं काय, निस्तारावं काय, हाच मोठा प्रश्न समोर भेडसावतोय. ज्या पद्धतीनं राजकीय पटलातून जो सगळ्यात मोठा विषय म्हणून Santosh Deshmukh हत्या प्रकरण हे महाराष्ट्रात बहुचर्चित विषय म्हणून समोर आलं, तर दुसरं याच बीड जिल्ह्याच्या पटलावर घडलेलं दुसरं म्हणजे dnyanraddha मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं प्रकरण. dnyanraddha आणि Santosh Deshmukh प्रकरणामध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका प्रशासनाच्या राहिलेल्या आहेत, त्या प्रशासनाच्या भूमिकेमुळं आज खऱ्या अर्थानं ती कोंडी झालेली आहे. ज्या पद्धतीचं उत्तर द्यावं काय, हाच प्रश्न नेहमी भेडसावत राहतो. Santosh Deshmukh प्रकरणातील krishna andhale हा विषय अजूनही शासनाच्या हाती लागलेला नाहीये, प्रशासनाच्या हाती लागलेला नाही. आज जेव्हापासून हे Santosh Deshmukh प्रकरण झाल्यापासून आजपर्यंत जो krishna andhale फरार आहे, त्या पद्धतीनं मल्टीस्टेटमध्ये च्या प्रकरणातून म्हणजे पुण्यातल्या बानेरच्या फ्लॅटमधून जेव्हा archana kute, suresh kute आणि आशिष पाटोदेकर या तिघांना आणलं असता या माजलगावच्या प्रवासामध्ये ज्या पद्धतीने archana kute गायब झाल्या ते आजपर्यंत कोणाला गावल्या नाहीत. आणि या न गावल्यामुळं आज खऱ्या अर्थानं प्रशासनाच्या समोर खूप मोठी अडचणीची बाब समोर येते. कारण की ज्या पद्धतीच्या स्क्रुटनी आणि ज्या पद्धतीचे तपास या dnyanraddhaच्या बाबतीत व्हायला पाहिजे, त्या तपासामध्ये सगळ्यात मोठा खीळ म्हणजे हे archana kute. कारण की ज्या पद्धतीने तिरुमला ऑइल इंडस्ट्रीच्या माध्यमातून या dnyanraddhaचा पैसा फिरवण्यात आला, dnyanraddhaची जी काही रक्कम आहे ती कशा पद्धतीने या तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजमध्ये किंवा व्यक्तिगत खर्चासाठी वापरण्यात आली, याचा अजूनही कसल्याच पद्धतीचा तपास होऊ शकलेला नाही.
आणि दुसरीकडे पाहिलं तर Santosh Deshmukh प्रकरणामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या तर याच्यातले 7 आरोपी आज, 6 आरोपी आज गजाआड आहेत आणि 7वा आरोपी म्हणून ज्या कृष्णा आंधळेला पाहिलं जातं आणि या कृष्णा आंधळेच्या अटकेनंतर या प्रकरणातील खरे सूत्र आणि खरा विषय समोर येण्याची प्रशासनाला अपेक्षा आहे. परंतु आजपर्यंत या कृष्णा आंधळेपर्यंत पण प्रशासनाला पोहोचता आलेला नाही, archana कुठेपर्यंत पण पोहोचता आलेला नाही. ह्याच्यातला नेमका खेळ काय अजूनही या सर्वसामान्य जनतेला कळत नाही. सर्वसामान्य जनता की जी भाबडी आहे या प्रशासनाच्या आणि लोकपालिकेच्या जीवावर आपल्या सगळ्या गोष्टींचे स्वप्न किंवा सगळ्या भवितव्याचं एक मूळ आधार मानत असते. कारण की ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधी आपले कायदेमंडळात आपले जनतेच्या हितासाठी कायदे पारित करतात तर ते कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे अंमलबजावणी करण्याचं प्रमुख काम ही कार्यपालिका करत असते. त्याच्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम ज्या पद्धतीनं पोलीस विभागाचं आहे आणि कायदा सुव्यवस्था राखताना खऱ्या अर्थानं सदरक्षणाय आणि खलनिद्रणाय हे ब्रीदवाक्य घेऊन काम करणारी ही पोलीस प्रशासन मात्र आज या दोघांच्या बाबतीतच काय एवढी शांत आहे हे आजपर्यंत सर्वसामान्य जनतेला किंवा ठेवीदारांना किंवा ज्या Santosh Deshmukh प्रकरणाचा आवाज उठवणाऱ्या लोकांना कळालेलं नाही. वास्तविक पाहता या दोन्ही पटलावरचे हे दोन्ही प्रमुख प्यादे ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक आंधळे, प्रतीक सांगळे असे नावं जे पटलावर 7 आरोपी जे Santosh Deshmukh प्रकरणात निघतात, तसेच मुख्य 4 आरोपी हे dnyanraddha मल्टीस्टेटमध्ये निघतात. त्याच्यातले 4 पैकी 3 आरोपी हे आज पोलीस प्रशासनाच्या कोठडीमध्ये आपलं पोलीस प्रशासनाच्या चौकशीला सामोरे जात आहेत. परंतु archana kute नेमका काय झालंय? कारण की archana kute जेव्हा या सगळ्या चौकटीत सापडतील तेव्हा खऱ्या अर्थानं या पैशाचा जो काही अपहार झालेला आहे, जो पैशाचा गैरवापर झालेला आहे, या पैशाच्या माध्यमातून नेमका अजून काय कशा कशा पद्धतीने पैसा कुठं कुठं दडवून ठेवलेला आहे याच्या सगळ्या उकली या अटकेनंतर प्रशासनाच्या हाती लागणार आहे. या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील तर आज खऱ्या अर्थाने हवा दिला आहे तो ठेवीदार आणि देशमुख कुटुंब. कारण की जोपर्यंत हे देशमुख कुटुंबियासाठी ज्या पद्धतीच्या कोर्टाच्या प्रक्रिया सुरू आहेत आणि कोर्टाच्या प्रक्रियेमध्ये कृष्णा आंधळे फरार दाखवलाय, त्या पद्धतीने dnyanraddha मल्टीस्टेटच्या ठेवीदारांसाठी archana kute सुद्धा फरार दाखवण्यात आले आहेत. आणि या संदर्भातून दोघांच्या ज्या घालमेली सध्या सुरू आहेत या घालमेलीमध्ये आज दोन्ही अशा नदीच्या दोन्ही पात्रातले दोन असे काठ आहेत की ते एकत्र येणं शक्य आहे की नाही हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
आज प्रशासनानं याच्या खऱ्या अर्थानं हा तिढा संपुष्टात आणला पाहिजे, कारण की हा तिढा जोपर्यंत संपुष्टात येणार नाही तोपर्यंत पुढची प्रक्रिया ही सुलभ पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने मांडता येणार. ज्या पद्धतीनं Santosh Deshmukh प्रकरणामध्ये वाल्मिक कराडांची भूमिका आता पुढं पुढं ज्या पद्धतीने येत चाललेली आहे आणि मी या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही असा एक निळवळीचा अर्ज त्यांनी न्यायालयासमोर ठेवला आहे. त्याचं प्रमुख कारण हा कृष्णा आंधळे असू शकतो का, हाच आता प्रश्न निर्माण होतोय. तर दुसरीकडे dnyanraddhaच्या संदर्भातून ज्या काही अफवा पेरल्या जात आहेत आणि 15 तारखेला या अफवांच्या संदर्भात खरी जी कान उघडणी होणार आहे किंवा हे प्रकरण ज्या पद्धतीनं अफवांची पेव फुटून आज 15 तारखेच्या तारखेमध्ये हे सगळे ज्या काही त्यांनी अफवा पसरून बाजारपेठेमध्ये स्वतःसाठी सहानुभूतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला आहे ना, त्याची आता निवडणं हे 15 तारखेला ठरणार आहे. कारण की या सगळ्या गोष्टी या एकमेकावर आधारित असतात. या पद्धतीने ठेवीदारांच्या विश्वासाला घात करून सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने गदारोळ दिला आहे आणि आज त्या सर्वसामान्य माणसाला सुरुवातीपासून जेव्हापासून suresh kute हे आपल्या फेसबुक लाईव्ह मधून हे संदर्भ सांगत फिरत होते, तर या संदर्भामध्ये आजपर्यंत त्या बीजी हा विषय सर्वसामान्यांना कळालेला नाही. तर या 15 तारखेला अजून एक बीजी बँक गॅरंटी कोर्टासमोर सादर होणार आहे, अशा प्रकारची चर्चा सध्या बाजारपेठेत जोरदार पद्धतीने चालू आहे. ही बीजी नेमकी कशी, कोणत्या पद्धतीने आहे आणि कोणत्या बँकेची आहे हे अजूनही कळू शकलेलं नाहीये. पण एक वकिलांच्या सोडलेल्या पुडीमुळं ही चर्चा आता सध्याच्या परिस्थितीला जोरात चर्चा धरू लागलेली आहे. <coughs> त्यामुळं सर्वसामान्य ठेवीदार आता या 15 तारखेच्या बीजीच्या संदर्भात काय उलगडा होतो आणि कशा पद्धतीने 350 कोटी रुपयाचा विषय हे न्यायालयासमोर आणला जातो, कारण की या 350 कोटी रुपये जर कुटे ग्रुपच्या हाती लागले असते तर archana कुटेंनी जी गडबड केली आपल्या हायकोर्टात आपल्या जामिनी संदर्भात, तर जर या सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात कन्फर्म होत्या तर कदाचित या प्रकरणाशी जर तडजोडी होऊन त्यांनी आपली बेल हायकोर्टासमोर या बीजी म्हणजे बँक गॅरंटी समोर मांडल्यानंतरच आपली याचिका जामीन याचिका कोर्टासमोर ठेवली असती. परंतु या संदर्भात अजूनही विश्वास बसत नाहीये आणि खऱ्या अर्थानं ही पुडी आहे का वास्तव्य आहे, कारण की हे 1500 कोटी 350 कोटी रुपयाचा जो विषय आहे तो आता 15 तारखेला समोर येईल आणि ज्या पद्धतीनं Santosh Deshmukh प्रकरणातील कृष्णा आंधळे जो फरार आहे त्याच्या मुसक्या कधी प्रशासन आवडेल ही एक पडलेलं कोडं प्रशासनाने लवकरात लवकर सोडवावं आणि सर्वसामान्य माणसाच्या समोर आलेला हा तिढा आणि हा जो पेच आहे तो लवकरात लवकर सोडून सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यावी एवढीच नम्र विनंती. नमस्कार.